नमस्कार नागपूरकर पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस नागपूर महानगरपालिकेचे भवितव्य ठरवणारा असणार आहे यावेळची मतदान प्रक्रिया थोडी वेगळी आणि महत्वाची आहे चला तर जाणून घेऊया यंदा मतदान कसे करायचे मनपा निवडणूक बहुसदस्य प्रभाग पद्धतीने होत आहे प्रभाग एक ते सदोतीस मधील मतदारांना एकूण चार मते द्यायची आहेत प्रत्येक जागेसाठी मतपत्रिकांचा रंग वेगवेगळे असतील लक्षात ठेवा अ चा पांढरा रंग ब फिका गुलाबी रंग क चा फिका चा फिका पिवळा रंग रंग निळा असेल जेव्हा तुम्ही पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या जागेसाठी बटन दाबाल तेव्हा त्या उमेदवारासमोरील लाल दिवा लागेल पण बीप असा आवाज येणार नाही जेव्हा तुम्ही शेवटच्या चौथ्या जागेसाठी बटन दाबाल तेव्हाच दिव्याचा बीप असा आवाज येईल जोपर्यंत बीप असा आवाज येत नाही तोपर्यंत तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली नाही असे समजावे जर तुम्हाला कोणताही उमेदवार पसंत नसेल तर प्रत्येक जागेसाठी नोटा हा पर्यायही उपलब्ध असेल नोटा म्हणजे दी अबव लक्षात ठेवा मतदानाची तारीख आणि वेळ खालीलप्रमाणे आहे गुरुवारी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हे मतदान संपन्न होणार आहे मतदानाची वेळ सकाळी साडेसात वाजल्यापासून ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत असेल चला करा मतदान सांगतय संविधान